नमस्कार. रत्नाचा खूपच अपमान झालेला असतो, त्यामुळे रत्नाची खूप चिडचिड होते. रत्ना मोठ्याने बोलते, आता काहीही झालं तरी सुद्धा मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच आणि त्यासाठी मी काही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण शांत नाही बसणार. इकडे इंदू मुद्दामून त्या मिटकरीबद्दल बोलत असते. इंदू म्हणत असते, तुला माहिती नाही, खरं तर हे सर्व जे काही चालू आहे ना ते खूपच भयानक भयानक आहे. तूच विचार कर. अरे त्या गुलाबरावला तिने अर्कच पाजला होता, कारण अर्कात असणारा माणूस मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलाय. हे ऐकताच अधोक्षज बोलतो, इंदू माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंदू, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट कराव्या लागणार आहेत. आणि हे रत्ना ऐकत असते. रत्ना म्हणत असते, पोपटराव आता तुझी बारी वाजणार, आता तू बघ तुझी कशी वाट लावते ती. आणि खरोखर रत्ना इंदूजवळ जाऊन हात मिळवते. ती इंदूला म्हणते, इंदू मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तेव्हा इंदू बोलते, पोपटरावची सहकारी आहेस तू, तुझ्यावरती विश्वास तरी कसा ठेवू मी? मी तुझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा मोठ्यानी रत्ना बोलते, इंदू तुला जर का या सर्व गोष्टींमधून बाहेर पडायचं असेल तर नक्कीच तुला माझं ऐकावंच लागेल, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नसेल. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. इंदू मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं असं वाटत होतं आणि तेवढ्यात येऊन तुम्ही आधार देताय हे बघून खरंच खूप बरं वाटलं. पण खरं खरं सांगा, तुम्ही मला फसवत तर नाही आहात ना? तेव्हा लगेच रत्ना बोलते, इंदू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला फसवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. इंदू एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या सर्व गोष्टींसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी रत्नाने इंदूला सर्व काही सत्य सांगितलेलं असतं आणि ते सत्य ऐकल्यानंतर इंदू अधोक्षजला म्हणते, अधोक्षज बघितलंस, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, कुठेतरी काहीतरी असं आहे जे खूपच भयानक आहे आणि त्या गोष्टीची पडताळणी आपण केलीच पाहिजे.
तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इंदू, इंदू, मला खरंच खूप भीती वाटते. मला काय करावं तेच कळत नाहीये. खरं तर समजतच नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता शांतच बसावं लागेल असं वाटतंय, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. कारण इंदू, आता जर का आपण काही बोलायला गेलो तर उगाचच तो पोपटराव पराचा कावळा करायचा आणि नको ते बोलायचा. तेव्हा लगेच इंदू बोलते, शांत बसून तर चालणार नाही, मी तर आता ठरवलंय काय करायचं ते. तेव्हा मात्र इंदू बोलते, काय करायचं ठरवलंयस? तेव्हा लगेच रत्ना बोलते, खरं सांगू का इंदू, माझ्याकडे अशी काही गोष्ट आहे जी गोष्ट बघितल्यानंतर तुम्हाला सर्वांना धक्काच बसेल. तेव्हा मात्र इंदू बोलते, कोणती गोष्ट? आणि जिवंत गोपाळला रत्ना समोर आणताच व्यंकू महाराज, इंदू, अधोक्षज सगळेजण खुश होतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाला फरफटत घराबाहेर आणतात आणि श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारत बोलतात, लाज नाही वाटली तुला श्रीकला? कुठे चुकलो होतो आम्ही की तू आम्हाला एवढी मोठी शिक्षा दिलीस? श्रीकला, याचं उत्तर दे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खरं सांगू का, मला याचं उत्तर द्यायचंच नाहीये. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, का श्रीकला, तू जे काही करतेस ते चुकीचं नाहीये का? श्रीकला, जरा विचार करून वागत जा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, हा गोपाळ जिवंतच कसा का राहिला? तेव्हा रत्ना श्रीकला आणि पोपटरावच्या सटासट कानाखाली मारत बोलते, लाज नाही वाटत? अहो मला तर माहितीच होतं की तुम्ही गेम पलटवणार आणि तुम्ही मला काय करणार होतात ना ते चांगलंच माहिती होतं. तुम्ही माझे पैसे बुडवलेत आणि म्हणूनच त्यावेळेला मी तुमच्याशी गद्दारी केली. म्हणूनच मी त्यावेळेला गोपाळला जिवंत ठेवलं आणि तुम्हाला असं दाखवलं की गोपाळ जिवंतच नाहीये. पण तुम्हाला कळतंय का तुमची काय वाट लागली आहे ती? जरा स्वतःच्या मनाला विचारा श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ गप्प बसा. आणि रत्ना, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यासोबत गद्दारी करायची? आणि ती रत्नाचा गळा आवळायला जाते. तेव्हा मात्र रत्ना खूपच चिडलेली असते. रत्ना मोठ्याने बोलते, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही.
जे काही चाललंय ना तुमचं ते सर्व विचित्र आहे. पोपटराव, श्रीकला माझे जर का पैसे मला दिले असतेस तर ही वेळच तुझ्यावरती आली नसती. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, गप्प बस रत्ना, पैसे तर तुला मिळाले असते पण त्यासाठी ही गद्दारी करायची गरज नव्हती. तेव्हा गोपाळ श्रीकलाच्या झिंजा उपटत बोलतो, लाज नाही वाटत श्रीकला? अगं निदान असं वागताना तरी विचार करायचा ना. मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस ना तेच मला कळत नाही. श्रीकला, तुझ्या या वागण्याचा ना मला त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा. आणि तसंही गोपाळ तू जिवंत आहेस म्हटल्यावरती प्रश्नच उरत नाही आम्ही जेलमध्ये जाण्याचा. तेव्हा लगेच इंदू बोलते, वा श्रीकला वा, म्हणजे तू म्हणशील तसा कायदा का? श्रीकला, आधी तू गुन्हा करायचा आणि त्यातून एखादा माणूस जर का वाचला असेल तर मात्र तुला शिक्षा करायची नाही. श्रीकला, तू शिक्षा भोगण्यासाठी तयार राहा, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी बस कर नाटकं, आणि मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप कंटाळा आलाय, मला खरंच तुझ्या या गोष्टीच पटत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे असं वाटत असेल ना इंद्रायणी तुला, पण इंद्रायणी एवढ्या सहजासहजी मी माझ्या हातातून या सगळ्या गोष्टी जाऊ देणार नाही. तेव्हा मात्र सगळे गावकरी श्रीकलावरती चिडलेले असतात आणि श्रीकलाला मोठ्याने बोलतात, ए तुझी नाटकं बंद करा, काहीही झालं तरी सुद्धा आम्ही तुला माफ करणार नाही आणि या विषयावरती मला तर बोलायचंच नाहीये. कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर काहीच भाष्य करायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, लाज नाही का वाटत श्रीकला? श्रीकला जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आहे आणि मला या विषयावर तर बोलायचंच नाही. आता सगळं काही संपल्यात जमा आहे असंच वाटतंय ना, काय करायचंय ते करा, पण मला या विषयावरती काही वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे गोपाळ पोपटरावला म्हणतोय, ए पोपटराव, कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? तुला काय वाटलं तू आलास आणि आमचं दिग्रजकर कुटुंब संपलं? अरे तुझ्यासारख्या दहा पोपटराव जरी समोर आले ना तरी सुद्धा आम्ही घाबरणार नाही. तुझ्या नाकावर टिचून नाही ना माझं घर परत मिळवलं तर नावाचा गोपाळ दिग्रसकर नाही मी. तेव्हा लगेच पोपटराव हसायला लागतो आणि मोठ्याने बोलतो, तुला काय वाटलं, तुला जे पाहिजे तसं होईल का? तर तसं होणार नाही हा. तू कितीही काही कर तरी सुद्धा या घरातून तू मला बाहेर काढूच शकत नाही. खरं सांगायचं तर मला या विषयावर तुझ्याशी बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, कारण तुला लाजच नाहीये. खरं सांगू का, मला तर आता असंच वाटतं की तू त्याच लायकीचा आहेस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, जाऊ दे तर गोपाळ, नको रे विचार करूस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, जाऊ देत कसं जाऊ देऊ? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, या माणसाशी बोलावंसं तर वाटतच नाही, पण एकच सांगेल, नको त्या गोष्टीवरती वाद घालू नकोस. तेव्हा मात्र गोपाळची खूपच चिडचिड झालेली असते. खरं सांगू का गोपाळ, एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी आता लवकरात लवकर विसरून जायच्या. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तू काळजी करू नकोस, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर याला याची लायकी दाखवलीच पाहिजे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा आता मात्र रत्ना आपल्या बाजूने आहे, त्यामुळे श्रीकला आणि पोपटराव बाजूने आपल्याकडे खूप मोठा पुरावा आहे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, रत्ना अगं फेकतो तुझ्या तोंडावरती पन्नास हजार रुपये. तेव्हा लगेच रत्ना बोलते, भीक म्हणून तर मला अजिबात नको आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. पोपटराव आता सगळं काही संपल्यात जमा आहे एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र पोपटरावची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी पोपटराव म्हणतो, रत्ना तुला असं वाटत असेल की तू सगळं काही जिंकलंस. तेव्हा लगेच रत्ना बोलते, पोपटराव खरं तर मी तुमच्या बाजूने उभं राहिले हेच चुकलं माझं. मी तुमच्या बाजूने उभं राहायला नकोच होतं, मला असं वागायची गरजच नव्हती. आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा श्रीकला म्हणते, तुला काय वाटलं, तू आम्हाला जेलमध्ये पाठवलंस याचा अर्थ तू स्वतः सुटलीस? श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेवायची, आम्ही जर का जेलमध्ये गेलो ना तर तुला घेऊन जाणार. तेव्हा लगेच रत्ना बोलते, काही हरकत नाही, अगं मी स्वतःच्या मनाची तयारी ठेवली आहे ती. तुमच्यासारख्या गद्दार माणसांसमोर काम केलंय तेव्हाच मी समजून गेली की कधी ना कधीतरी मला जेलची हवा भोगावीच लागणार. तेव्हा मात्र श्रीकला ही रत्नाजवळ जाते आणि रत्नाचा हात धरत बोलते, कशाला असं वागतेस, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, लवकरात लवकर सुधार स्वतःला. बघ श्रीकला, विचार कर. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाहीये. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने रत्ना बोलते, पुरे, आता तर मला काहीच ताणायचं नाही आणि हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला लगेच आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळराव पोपटरावच्या जवळ जातो आणि पोपटरावच्या सनसनीत कानाखाली म्हणत त्याला म्हणतो, पोपटराव, आजपर्यंत मी तुला कायमच सगळ्या गोष्टींसाठी पाठीशी घातलं. खरं तर लहानपणी जेव्हा तुझा खेळ समाप्त झाला होता तेव्हाच तुला तुझी लायकी दाखवली पाहिजे होती, पण आता मात्र मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. पोपटराव, सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाहीये, हा विषय आता इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतो, आता सगळं काही संपलंय ना, मग गोपाळ हा सुद्धा विषय सोडून दे. अरे कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझा सासरा आहे. गोपाळ, अरे तुला कळतंय का, तू माझ्या श्रीकलाचा नवरा आहेस. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, हो का, मी तुमच्या श्रीकलाचा नवरा आहे का, हे तुम्हाला आता आठवतंय? तुम्हाला खरं तर हे कधीच आठवलं पाहिजे होतं, बोला ना. पण तेव्हा मात्र तुम्हाला आठवलं नाही आणि तेव्हा तुमच्या या लेकीला काहीच वाटलं नाही. पण आता मात्र मला या विषयावर वाद घालायचा नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद करा. आणि पोपटराव, तुझ्यासारख्या माणसाला तर मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पोपटरावची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू पोपटरावला म्हणते, पोपटराव तू कितीही प्रयत्न कर घरच्यांच्या मनात तुझं स्थान निर्माण करायचं, पण मी तुझ्या बाबतीत काही करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला तर आता हा विषय वाढवायचाच नाहीये.
हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला श्रीकला बोलते, बाबा कशाला उगाच कोणाजवळ हात जोडताय आणि भीक मागताय, सोडून द्या ना हा विषय. बाबा या गोष्टींचा विचारच करू नका. तेव्हा मात्र ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय आणि आपल्याला शेवटी या गोष्टींवरती मात करायची आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडत असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, संपलं सर्व, आता हा विषयच बंद कर. इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा हिला. आणि खरं सांगू का, जमलं तर रत्नाची शिक्षा माफ करा, तिला शिक्षा करूच नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला इंदूजवळ येते आणि इंदूला बोलते, इंदू तुला असं वाटत असेल की तू सर्व जिंकलंस, पण नाही, तू मात्र हे सर्व जिंकूच शकत नाहीस. आता हे सगळं काही संपल्यात जमा आहे श्रीकला. आत्ताच्या आता पोलिसांच्या स्वाधीन हो आणि निघ. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंदू आता हा गोपाळ जिवंत आहे म्हणून तू आमच्यावरती मात करू शकलीस, नाहीतर तू काय केलं असतंस याचा विचार कर. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, जाऊ देत ना इंदू, नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस. श्रीकला आणि पोपटराव कायमचे जेलमध्ये जातील याचा विचार करूया. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, खरोखर आता सगळा खेळ पुन्हा एकदा रंगेल का आणि खरोखर श्रीकला आणि पोपटराव कायमचे जेलमध्ये जातील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.